मंत्रिपदासाठी जे पैसे मागितले तेवढे पैसे काय माझ्याकडे नव्हते, त्याच्यामुळे मी लेखी पत्र दिलेलं होतं की माझ्या जागा खपल्यानंतर मी माझ्या एका बरोबरल्या मित्रांचं पत्र दिलं होतं की हे पैसे आम्ही तुम्हाला.
उबाठा गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी मंत्रिपदासाठी पैसे घेतले असा आरोप केला होता. यावर मंत्री दिपक केसरकर यांनी पत्रकारांशी बोलताना एकनाथ शिंदेंनी कोणाकडूनही पैसे घेतलेले नाहीत, पूर्वीच्या नेत्यांनी मात्र पैसे मागितले होते असा धक्कादायक खुलासा केलाय. मातोश्रीवरून मंत्रिपदासाठी जेवढे पैसे मागितले होते तेवढे माझ्याकडे नव्हते असंही ते पुढे म्हणाले. दिपक केसरकर नेमकं काय म्हणाले, पहा संपूर्ण व्हिडिओ.
एक अ, कोकणात असताना तुम्ही एक अ, माहिती दिली होती किंवा सांगितलं होतं की तुम्ही उद्धव ठाकरेंना मंत्रिपदासाठी एक कोटीचा चेक दिला.
नाही नाही मी एक कोटीचा चेक पक्षासाठी दिलेला आहे, परंतु मंत्रिपदासाठी जे पैसे मागितले तेवढे पैसे काय माझ्याकडे नव्हते, त्याच्यामुळे मी लेखी पत्र दिलेलं होतं की माझ्या जागा खपल्यानंतर मी माझ्या एका बरोबरल्या मित्रांचं पत्र दिलं होतं की हे पैसे आम्ही तुम्हाला देऊ.
हां.
शेवटी राजकारणामध्ये पक्षाला पैसे लाग लागत असले तर मी समजू शकतो, पण जे लोक स्वतःच पैसे घेत नाहीत त्यांच्याकडून पैसे मागितले तर आम्ही पैसे कुठून देणार? तर आमच्या जागा असतात वाडवडिलांच्या, आमच्या तिसऱ्या पिढीची श्रीमंती खपल्यानंतर आम्ही देऊ ना, चेकने देऊ. पक्षाला चेकने पैसे स्वीकारण्याची संधी असते, कारण पक्षाला अनेक खर्च असतो, तर हे चेकने द्यायला माझी काही हरकत नाही. आणि त्याच्यामुळे असं आहे की होऊ शकलं नाही मंत्रिपद, मला कधी वाईट वाटलं नाही. अशा तऱ्हेचे ॲडजस्टमेंट करून मंत्रिपद घेणं हा काय उद्देश नाही, पण मंत्रिपद हे सर्वसामान्य लोकांसाठी असतं. जे लोक खोके वगैरे असं काय ओरडतात त्यांनी एक जाणून घेतलं पाहिजे की हे नेमकं उलट आहे. आमच्यापैकी कोणी एक रुपयासुद्धा घेतला नाही, आम आम्हाला मंत्री करताना एक रुपयासुद्धा शिंदे साहेबांनी घेतला नाही, परंतु पूर्वीच्या आमच्या नेत्यांनी मात्र पैसे मागितले होते, ही वस्तुस्थिती आहे.